आपण कलर असेच अँटिकच कलर घेणार आहे. तर आम्ही तिची गाडी बघितली, इलेक्ट्रिक गाडी आहे. सो चारशे किलोमीटर तरी इझी जाणार आहे. आणि पैसे
बाबू याच्यामध्येच खुश होईल. डिस्प्ले वगैरे
कार्टून बसून सर्व बघितलं.
अख्खा मोबाईल आहे याच्यामध्ये, माहिती आहे तुम्हाला?
हा
शिस्त लावा.
Swarajला शिस्त लावा. अरे दीड वर्षाचा पोरा शिस्त लावले ना, काय बोलते काय माहिती आता काय बोलेल.
Swarajला खूप शिस्त आहे आमच्या, उद्या दाखवेल.
उद्या दाखवतो तुम्हाला शिस्त त्याचे.
पाया पडतो बिचारा एवढ्या एवढ्याशा वयामध्ये.
आणि बोलते शिस्त शिस्त लावा स्वतःच्या पोरा ॲपल.
एबीसीडी बोलतो. ए फॉर बाबू. बघा
माझ्या मम्मीची मम्मी ती पण वारली आणि तिची मम्मी जिवंत आहे. म्हणजे वन झिरो फाय तिचा एज आहे, एकशे पाच वर्ष.
वन not five.
आपण जायचं त्या आजीकडे, एक व्हिडिओ काढूया, आजीला भेटूया.
जाऊया.
म्हणजे माझ्या मम्मीच्या मम्मीची मम्मी, म्हणजे तुम्ही विचार करा, म्हणजे तिला काय बोलतात का ते पणजी, पणजी म्हणजे किती नशीबवान आहे.
पणजी अजून पण आहेत.
गावात राहते मुरबाडला आमच्या, तिकडे जाऊया आपण, मामाला पण भेटू. आणि त्यांच्या दाराच्या खाली बोट ना काला तलावाच्या इकडे गल्ली आहे. आमच्या मामाचा मुलगा ब्लॉग असेल त्याला पण विचारा, तो पण सांगेल. त्यांच्या घराच्या बाजूलाच एक मुंडी कट केलेला होता, मुंडी कट केलेला मान मोड्या तो बाहेर नाही.
मानजोड्या. अच्छा,
आता आम्ही ज्यूस प्यायला आलो आणि ज्यूस सांगितलंय पायनॅपल मोसंबी. बँकेत जरा काम होता, सो एक काम झालं आमचं. आता आम्ही चाललेलो आहे. म्हणजे दुसरं म्हणजे ना, सो आता आपण कुठे चाललो माहिती आहे का? जरा भिवंडी चाललोय, सो काहीतरी बघायला चाललोय, ते बघू.
गाडी बघायची.
आणि मग नंतर काय बघायचंय, गाडी बघायला चाललोय, कारण जराशी गाडी चेंज करतोय एसके.
काहीतरी काय बघायचं, गाडी बघायला चाललं.
तर या टायमाला जरा धमाका फोडते.
गाडीचा धमाका पाहिजे.
ही गाडी पण चेंज करायची आपण. हा
काय त्याचा रिझन सांगू
थार चेंज करतोय का? त्याचं बरं बरंच मोठं रिझन आहे आणि ब्युटिफुल रिझन आहे.
लोनसाठी प्रॉब्लेम
सो मित्रांनो, आज ना आज आका एसकेचा अकाउंट ना लो आहे, लो एकदम शून्यावर.
आज फर्स्ट टाइम असं झालंय माझ्या अकाउंटला शंभर रुपये फक्त.
कोणाकोणाच्या अकाउंटमध्ये शंभर रुपये राहिले ना, असे झाले ना शंभर पाचशे रुपये चेक गेले आपला, काय नाही येईल. पण कसं असतं माहिती का, असं कसं तरी होतं ना ग बॉडीला.
हो हो, ठीक आहे, चल आपण काहीतरी चांगल्या कामासाठीच वापरतो ना.
आणि आता हम्म, ठीक आहे. आणि आता आम्ही चाललोय जरा गाडी बघायची आम्हाला, एक गाडी बघून येतो. आणि तिकडनं ना थोडंसं नंतर ना काय घ्यायचं, फ्लॅट पण बघायचं ना, फ्लॅट पण बघायचं आहे.
हम्म,
आणि परत एक काम होतं जरासं महत्त्वाचं, ते नंतर आपण तुमच्याशी शेअर करूया. काही दिवसांना तुम्हाला समजेलच. गुड न्यूज आहे, चांगले चांगले दोन गुड न्यूज आहे तुमच्यासाठी आणि चांगले चांगले एक बॅड न्यूज पण आहे, पण काय नाही. आता आम्ही चाललो पहिले इकडे जाऊ पटकन भिवंडीला आणि मग बघू आणि मग तिकडे इकडे येऊ.
ठीक आहे, चला चलो.
बाबू याच्यामध्येच खुश होईल. डिस्प्ले वगैरे.
कार्टून बसून सर्व बघू शकतो.
अख्खा मोबाईल आहे याच्यामध्ये, माहिती आहे तुम्हाला?
हा
मग जिओ सिनेमा वगैरे सगळं आहे.
संदर्भ कुठे बघ नाही का
हे वरती भारी आहे.
कुठे संदर्भ कसा खोलतो पण तो? आपण कलर असेच अँटिकच कलर घेणार आहे. तर आम्ही एमजीची गाडी बघितली, इलेक्ट्रिक गाडी आहे. सो चारशे किलोमीटर तरी इझी जाणार आहे आणि पैसे पण वाचेल तेवढेच. विंग आता टेस्ट ड्राईव्हसाठी मी सांगितली आहे, लायसन दिला, ड्रायव्हिंग लायसन. नंतर आपण कंटिन्यू करूया गाडी बघू. तर आता आम्ही टेस्ट ड्राईव्हला ड्रायव्हिंगसाठी ना टेस्ट ड्राईव्हला गाडी मागितली आहे. तर टेस्ट ड्राईव्ह घेऊ आणि बघू गाडी कशी चालते. आपल्या समजा इलेक्ट्रिक गाडी तर मी पहिले ती कोणची सुरतची चालली ना आपण इलेक्ट्रिक गाडी आणलेली घरी, ती कोणची होती? टाटाची होती. सो आता ही बघू, एक दोन चार आपल्याकडे ऑप्शन आहे इलेक्ट्रिक घ्यायची, कारण का पेट्रोल डिझेल सर्व पैसे वाचेल नाही का आपले. समजत नाही चालू आहे का नाही, डायरेक्ट सुसाट उडू नको कोणाला, सलमान खान नको म्हणू. हम्म?
बाहेर नाही निघू.
अच्छा.
हा कोणता मॉडेल आहे?
हा टॉप मॉडेल आहे, तो थर्टी एट के वर पेट्रोल.
टॉप मॉडेल आहे.
या खाली हिच्या खालची मध्ये स्पीकर, एम्बियंट लाईट.
तर ना मित्रांनो, आता ती एम जीची गाडी बघितली मी, आम्ही इलेक्ट्रिक होती पण मस्त होती, लय आवडली गाडी, पण ना बजेटच्या बाहेर आहे यार.
मस्त होती गाडी.
वीस वीस लाखाच्या वर जाते ती गाडी न्यू मॉडेल आताचा, आणि दुसरा सतरा लाखाच्या आत होता.
एवढ्या बजेटमध्ये नाही घ्यायची.
आणि टी व्हीवर बघितल्यानंतर बघितलं तर प्राईस दाखवायचे ट्रिपल नाईन लाख, तो म्हणजे बेस मॉडेल, तो बेस मॉडेल पण तिकडे ट्रिपल नाईन मध्ये नव्हता, दहा लाखाला पण होता, अकरा लाखाला पण, डायरेक्ट पंधरा लाखापासून स्टार्टिंग आहे. एवढी आपल्याला मागण्या घ्यायची आहे, तर आपण दुसरी बघूया आता.
पण आतमधून काय भारी होती ती, असं वाटत होतं असं एकदम लांब लांब सीट आणि सीट कवर.
बाबू साठी भारी आहे, पण मनरूप होता, सनरूप नव्हता.
हा मनरूफ होता. बरं आहे, मनरूफ पण भारी आहे. म्हणजे नाही का बसायला कधी कधी भारी वाटतं रात्री.
नाही का मन सनरूप तरी ठीक आहे, मनरूप मध्ये मग काय ते खुलत नाही परत ना. मनरूपची फिलिंग घ्यायची पण ते रिक्स पण आहे ना, मग एवढं मनरूपपेक्षा घ्यायचंच नाही मग. का का माहिती का, वरून काच असते, कधी गाडी उलटी झाली तर काच कशी पण खालती म्हणजे वरचं पोकळ नाही राहणार ना.
बरोबर.
त्यापेक्षा मग सनरूप तरी ठीक आहे बाबा, हाऊस होते, मनरूप काय घ्यायचा.
हो ना.
समज ना तू.
सनरूफ घ्यायचा पोरांसाठी.
सनरूफ ठीक आहे छोटा असला, बाकी पत्रा तर असतो चारी बाजूने. ही अख्खी मनरूप आहे ना अख्खा, तू म्हणजे सेफ्टीच नाही वरून नीट हिच्यासारखी प्लास्टिक.
हो. आता आपण कोणत्या बघायला चाललोय?
आता आम्ही चाललोय ती म्हणजे एक गाडी बघायला चाललोय, ती बघू आता.
पहिले मला गॉगल घ्या, मला त्रास होतो उन्हात.
अरे बाबा माझा गॉगल घाल ना तू बरोबर.
नको, तो खूप मोठा दिसेल आज. माझी तर ना अशी आज जशी दिसते ना.
हे बघ भिवंडी का भारी दिसते इकडनं असं.
हे बघा आपली इथे भिवंडी व्हायची.
अरे नवरदेव आहे मी तुझा नवरदेव.
माहिती आहे, पण ब्रिज कुठे माहिती आहे ना. पण
भूताचा बीच.
या ब्रिजच्या स्टोऱ्या ज्याला माहिती असेल त्याने कमेंटमध्ये सांगा जरा.
काय स्टोरी आहे बीचची?
आहे भरपूर स्टोरी.
एक जण स्टोरी सांगत होता, कोणतरी पागल होता, खरं का खोटं या बोलतो भूता इथे ना एक बाई रात्री साडी घालून दिसते लोकांना, काही सांगतात. मी बोललो इथं ना माझा जीव, मी छोट्यापासून पासून मोठा झालोय, हा ब्रिज नव्हता आता झालाय, पण इकडे मी जातो ना कधी, मी रात्री जा डेली जा दुपारी जा, कधी दिसला ना असा. काही सांगता ना स्टोरी.
मला पण दिसलेली एक बाई मला.
कोणला तुला कधी?
आपण तेव्हा हे घेऊन चाललेलो
हा मला फक्त एकच बाई दिसते इकडे या बीचवरून जाताना, ही बाई. आता तुला पण दिसली बाई?
मला पण दिसलेली खरंच.
खरं? मला पण घाबरू नको, मला घाबरू नको, असं काय नसतं. नाही, रासवर असतो असतो भूत, मला माहिती, पण रासवर असतो.
हो, आम्ही गाणगापूरला गेलो तेव्हा समजलं आम्हाला भूत असतात म्हणून.
आमचे बाबा होते, हा ते खरी झालं. आणि ना पकड मला जरा एकदा. हा हा तुम्हाला स्टोरी सांगतो मित्रांनो. आमचे बाबा म्हणजे मम्मीचे पप्पा. आणि तुम्हाला एक मम्मीच्या पप्पाच्या पहिले एक सांगतो, आमची आई म्हणजे माझी मम्मी आहे का, माझ्या मम्मीची मम्मी ती पण वारली आणि तिची मम्मी जिवंत आहे, म्हणजे वन झिरो फाय तिचा एज आहे, एकशे पाच वर्ष.
वन not five.
आपण जायचं त्या आजीकडे, एक व्हिडिओ काढूया, आजीला भेटूया.
जाऊया.
म्हणजे माझ्या मम्मीच्या मम्मीची मम्मी म्हणजे तुम्ही विचार करा, म्हणजे तिला काय बोलतात का ते पणजी, पणजी म्हणजे किती नशीबवान आहे.
पणजी अजून पण आहेत.
गावात राहते मुरबाडला आमच्या, तिकडे जाऊया आपण, मामाला पण भेटू आणि तुम्हाला सर्व दाखवतो. ब्लॉग आता कंटिन्यू करूया, आता फिरायचं आपल्याला. आणि ना काय बोलू तुम्ही, हा काय बोलू तुला इथे, हा बाबांची, आमच्या मम्मीचे पप्पा हा का ते बाबा, तर त्या टायमाला ना त्यांचं बाथरूम जरासं काळाजवळ राहायचे, तर लांब होतं, तर रात्री दोन तीन वाजता जायचे ना कधी कधी, तर त्यांना भूतं दिसायचे आणि शपथ दिसायचे.
बाबांचं काहीतरी स्टोरी सांगत होते.
आणि त्यांच्या दाराच्या खाली भूत ना काला तलावाच्या इकडे गल्ली आहे, आमच्या मामाचा मुलगा ब्लॉग असेल त्याला पण विचारा, तो पण सांगेल. त्यांच्या घराच्या बाजूलाच एक मुंडी कट केलेला होता, मुंडी कट केलेला मान मोड्या, तो दिसायचा बाबांना, पण तो त्रास नाही द्यायचा कधीच काय, तो दिसायचा पुन्हा वाईट मध्ये.
मानजोड्या
बाबाशी वरून मग आम्ही दिरबुमधनं ते लोक बघायचे.
किती हिंमत असेल ना ते बघायला.
बाबांची लय हिंमत होती, त्यांचा काय रोजचा होता ना.
तुम्हाला माहिती आहे राशीवर असं सगळ्यांना दिसत ते. आणि
एक बात खरी आहे का, शपथ खरी आहे.
तुम्ही ऐकलंय का?
माझे बाबा आता नाही जिवंत असते ना, बाबांना मी बोलायला सांगितलं असतं ब्लॉगमध्ये, पण माझा मामाचा पोरगा आहे, मामी आहे, त्यांना पण विचारा तुम्ही का तुला राहतात, ते पण तुम्हाला सांगेल, आणि माझे मामा पण सांगेल.
होते पहिले, आता पण आहे. असं नाही आता नाही आहे.
कुठे माहिती का ते काला तलाच्या मागे ती बाथरूम आहे ना, तिकडे तर लय असायचे पहिले रात्री. तो लय खतरनाक एरिया आहे बाबा. आता काला तलावमध्ये म्हण, काला तलावमध्ये मग किती जण वारले.
म्हणजे बाथरूमला कसे जायचे?
बाबांची लय ट्रेनिंग रात्री जण म्हणजे सवय होते ना का ते सकाळी त्यांना लवकर उठायला जायचं तीन एक वाजता, त्यांना चारला इकडनं जाऊन जॉबला जायचे. कुठे म्हणजे का ते मुंबईला जायचे कॉलेजला.
प्रोफेसर.
हा मग तर ते सकाळी लवकर जायचे बाथरूम चार एक वाजता, तीन वाजता, चार वाजता त्यांना त्यांना दिसायचं. आणि खरंय मी मला
बाबांचा फोटो दाखवा ना मला, बघितलाच नाही.
बाबाचे फोटो दाखवत मला रडायला. आमचे ना पूर्ण खानदान वारला, एवढं भारी खानदान होतं आमचं देशमुख परिवार, लय मोठं होतं.
आईंचा आई बघितले.
माझे बघा ना तुम्ही विचार करा, आमचं नशीब किती पांडू आहे. माझे काका दोन ते पण वारले. हा का, हा काकाचा एक पोरगा होता तो पण वारला. परत एक मामी आहे, दोन मामा होते मला, त्यातला एक मामी पण वारली. दोन मामा जिवंत, एक मामी आता आहे. आणि आता मामाचा गेल्या टायमाला पोरगा पण वारला. आणि मम्मी मम्मी परत तिची मम्मी, तिचे काय बोलतात बाबा सर्व वारले. काहीच नाही राहिलं आमचं खानदान, फिनिश.
आई जास्त टेन्शन घेतलेलं.
आणि माझ्या मम्मी माझ्या पप्पांचे पप्पा ते पण वारले. फक्त आजी पप्पांची आता आई आहे.
आप- आई आमच्या घरी आले तेव्हा खूप रडत होते.
लय मोठे रडत होते.
तेव्हा आईचे आई वडील दोन्ही पण वारलेले म्हणून टेन्शन मध्ये.
काहीतरी ना कोणी कोणीतरी ना आमच्यावर असं काहीतरी केलेलं ना का आमचं तीन वर्ष पाच वर्षांनी काय ना काय वारतच असतं. खूप भयानक सीन आहे आमच्या लाईफमधला.
हा बा, असं काय नाही पण आता आता
बघ ना अख्खी खानदान संपली आमचे. तू नोटीस कर ना, काकाचा मुलगा पण वारला एक, विचार कर.
हो ना. आता मामाचा.
आता म्हणजे मामाचा पोरगा वारला. लाईफ लय झंझट आहे.
थांबा एक मिनिट.
आता बापूला झोपून गाडीत घेऊन आलो गाईस. तर बाप्पा आपले. आणि आता उद्या ह्याच्यात परत आपल्या टिटवाळ्याला जायचं आहे, गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे. हा ब्लॉग लगेच रात्री सकाळीच अपलोड होऊन जाईल. आणि लई दिवस जरी ब्लॉगचा टाईम नाही जमत आहे, पण मला ना एक टाईम करायचा आहे, दहा वाजता डेली ब्लॉग टाकायचे. सकाळचे दहा वाजता ब्लॉग येत जाईल. आता रोज काही पण करा, दहाला ब्लॉग भेटेल तुम्हाला बघायला. तर आता बाबू झोपलाय, आता पटकन एडिट करू, आता ॲड करू स्केच.
खूप हेवी ड्रेस आहे.
का आलं बघू, का आलं तुला? वाव, मस्त कलर, रेड ड्रेस आलाय.
उचलून बघा ना थोडं जवळ. पण मला असं वाटतं हा पंजाबी ड्रेस आहे, पंजाबी स्टाईलमध्ये मी ना. तर गाईज ना, हा जर पंजाबी ड्रेस निघाला आणि तुम्हाला जर माझा पंजाबी लुक हवा असेल ना, नक्कीच सांगा, मी ट्राय करेल.
मी सर
आता ना लुकचे व्हिडिओ तर पहिले करायचे ना, South Indian look, Maharashtrian look, तसे मी याच्यामध्ये करेल. दुधाचं चालू आहे गॅस.
मी घाबरलो, कोण पटपट करते, दूध गरम करते.
दूध गरम करून मी आंघोळी जाते. जर बाबू उठला, त्याला मांडीत घ्यायचं, थोडं दूध पाजायचं आणि असं गुग गुग झोपवायचं. ठीक,
असं झोपला असताना तर जिंकलो असतं जग.
ट्राय तर करून बघा.
हा कर ना ट्राय
बाई, आंघोळीला जाऊ का नको?
दादा. आणि ना गाडी काय आवडली ना आपल्याला दुसरी पण नंतर बघूया आपण कुठे. उद्याचा दिवस बघू, उद्या आता काम आहे ते करूया. हे बघा गाईस, कोण उठलं इकडे? Swaraj उठला आमचा. आणि आता उठून रडायला लागला. एक मच्छर चावला ना, रडायला. बाबू इथं बघ, इथं बघ, एशी दाखव कुठे एशी तिकडे ना. सांग बाबू काय आलं, मच्छर चावलं तुला? हा पिल्लू. आणि लॉलीपॉप खात बसला या टायमाला. सांग आता काय करू. आणि इथं एस केला झोप आली ती. आणि आता हा उठला. आणि टाईम दाखव काय झाला एकदा.
हां, एक वाजून पस्तीस मिनटं, म्हणजे आता तीन वाजेपर्यंत काय घंटा झोपणार नाही. इकडचा तिकडे होईल, दुनिया हलेल, मला झोपणार नाही. मग आता ब्लॉग एडिट करून टाकेल कधी आणि कधी बघेल तुम्ही सांगा. त्याच्यामुळे ब्लॉग येत नाही. <coughs> आणि एक ती कोण होती का ती एक एडी काय कमेंट केलेली, स्व स्वराजला स्वराजला शिस्त लावा.
शिस्त लावा.
अरे दीड वर्षाचा पोरा शिस्त लावले ना, काय बोलते काय माहिती आता काय बोलेल.
स्वराजला खूप शिस्त आहे आमच्या, उद्या दाखवेल.
उद्या दाखवतो तुम्हाला शिस्त त्याचे.
पाया पडतो बिचारा एवढ्या एवढ्याशा वयामध्ये. ए बी सी डी बोलतो.
आणि बोलते शिस्त शिस्त लावा स्वतःच्या पोरा.
ए फॉर बाबू बघा, ए फॉर का, ए फॉर ॲप आणि बी फॉर
ॲपल ॲपल <laughs> बाप्पा बॉल हा
सी फॉर कॅट.
सी फॉर
आणि हा काय काय हा बोल ना. ए मम्मा, ए शौर्यूची मम्मा, ए डाडा.
डाडा.
आणि शौर्यूचं हे कुठे आहे? टम्मी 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 कुठे आहे शौर्यूची? टम्मी टम्मी तुझी टम्मी दाखव. टम्मी.
नाक कुठे बाबू तुझं नाक?
नोज कुठे? नोज.
हम्म.
ओ ओ हळू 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 दिसतोय.
आणि डोकं कुठे? हा हाय हाय.
हँड्स कुठे? हँड्स,
आणि बॉडी दाखव पप्पा सारखी बॉडी. हा आणि हे करून दाखव आपला हँडशेप.
हँड्स अप
ई मला मारू
बाबू बोल. आहा टमाटर बडे मजेदार, वा टमाटर बडे मजेदार.
बोला अजून किती शिस्त लावायचे पोराला.
सगळं येतं माझ्या बाबूला, आहे ना बाबू? जय जय बाप्पा पण करतो, ते आम्ही उभं राहून दाखवू.
म्हणजे ना ओसलो डेंजर लोक असतात त्या जमान्यात ना, समोर ते दीड वर्षाचा पोरगा त्याला बोलतात शिस्त लावा. काय आहे का ना जमाना, दीड वर्षाचा पोरगा, दीड दीड पण नाही झाला तो अजून नीट ना हो.
म्हणजे आम्हाला तर किती बोलायला पाहिजे.
म्हणजे तर आम्हाला किती काय बोलत असेल, टेन्शनच आलं मला. नाव द्या बोलणारे बोलतात. आणि काही तर काही जणांनी त्यांना तिला कमेंट केल्या असेल, एवढ्या भारी कमेंट केल्या ना, thanks so much, तुमचा सपोर्ट आहे म्हणून बरं वाटतं. तरी आम्ही तसं ब्लॉग नाही करत, पाशी जयकुंडन मला खरंच इच्छा नाही माझी ब्लॉग करायची. असे असतात एक तर बघावं <coughs> बघावं तेव्हा काही नाही काय असतंच. चलो good night, love you, take care. उद्या भेटू, नवीन ब्लॉगची सुरुवात करू. उद्या गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे, तर बघायला भेटेल तुम्हाला पूर्ण फॅमिली ब्लॉग.